यासोबतच पश्चिम किनारपट्टीवर सुद्धा नेव्हीला सतर्कतेचे इशारे देण्यात आलेले आहेत. आमचे प्रतिनिधी मृत्युंजय सिंग आपल्यासोबत आहेत. मृत्युंजय, तुझ्याकडे काय अधिक माहिती आहे?
दीपक, जसं काल भारताने सर्जिकल स्ट्राईक केला, आज कालपासून इंडियन नेव्ही जे वेस्टर्न नेव्हल कमांड आहे त्याला अलर्ट करण्यात आलेला आहे आणि नेव्हीचे काही कार्यक्रम होते. जसं आपल्याला माहित आहे की डिसेंबर महिन्यात नेव्ही डे साजरा केला जातो आणि नेव्ही डेचा पूर्वी ऑक्टोबर महिन्यात काही कार्यक्रमचं आयोजन केला जातो. या कार्यक्रममध्ये प्रदर्शनी आणि वेगवेगळे कार्यक्रम असतात. तर 1 तारखे आणि 2 तारखेला 1-2 ऑक्टोबरला प्रदर्शनी होती, ती हे कार्यक्रम रद्द करण्यात आलेला आहे. ही प्रदर्शनी जे मुंबईचे लोक आहेत त्यांच्यासाठी होती. तर 3 ऑक्टोबरला NCC cadet, सैनिक स्कूलचे जे छात्र आहे आणि जे शाळेत जाणारे छात्र आहेत त्यांच्यासाठी समुद्रात एक आयोजन होता, तेही रद्द करण्यात आलेलं आहे आणि नेव्हीला सध्या अलर्ट मोडवर ठेवण्यात आलेला आहे.
मृत्युंजय, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तेव्हा पश्चिम किनारपट्टीवर नौदलाला सतर्कतेचे आदेश देण्यात आलेले आहेत.